नमस्कार मित्रांनो माय सपोर्ट या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या राज्यात सात धडाकेबाज निर्णय तीस पासून सर्वांना खुशखबर सव्वीस सप्टेंबर गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही माय सपोर्ट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया तर बघा पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही महाशक्ती म्हणून समोर जाणार असून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढणार आहोत छत्रपती संभाजीनगर येथील बैठक झाल्यावर जागा वाटपाची रचना केली जाणार आहे अशी माहिती प्रहार पक्षाचे सर्वे आणि आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे ते नागपूर येथे बोलत होते त्यामुळे आमदार बच्चू कडू महाशक्ती म्हणून आगामी निवडणुकांना समोर जाण्याच्या निर्णयावर ठाम असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला आहे दरम्यान त्यांनी महायुती आणि भाजपच्या नेत्यांवरही टीका केली आहे सोबतच आमची महाशक्ती आहे त्यात युती नाही अन आघाडीही नाही त्यामुळे सरकार हम बनायगे असे म्हणत राज्यात आमचे सरकार सत्तेत येईल असा दावाही आमदार बच्चू कडू यांनी केला आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातून निवड झालेल्या यात्रेकरूंची अयोध्येसाठी भुसावळ स्टेशनवरून तीस सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता पालकमंत्री जिल्ह्यातील मंत्री खासदार आमदार यांच्या उपस्थितीत अयोध्येसाठी रवाना होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली आहे महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक यांचे वय साठ वर्ष किंवा त्याहून अधिक आहे त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे या योजनेतील पात्र व्यक्तींच्या प्रवासाचा राहण्याचा व भोजनाचा खर्च शासनामार्फत करण्यात येणार आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील असे राजकीय संकेत आहेत असं विधान प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी केलं आहे तसेच आगामी विधानसभा निवडणुकींपूर्वी महाविकास आघाडी आणि महायुतीत बरीच फूट पडेल आणि त्यातून आमची महाशक्ती तयार होईल असेही ते म्हणाले आहेत त्यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे बच्चू कडू यांनी मुंबईत माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी विविध विषयांवर भूमिका स्पष्ट केली तर बघा पहिली सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी पी एम किसान सन्मान निधी या केंद्र सरकारच्या योजनेबद्दल एक मोठे अपडेट आले आहे जे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य प्रदान करते नवरात्री दरम्यान सुमारे नऊ कोटी गरीब शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपये मिळतील कारण सरकारने त्याचा अठरावा हप्ता जारी करण्याची तारीख जाहीर केली आहे पी एम किसान योजनेच्या वेबसाईटनुसार त्यांचा अठरावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी करतील या योजनेला संपूर्णपणे केंद्र सरकारकडून वित्त पुरवठा केला जातो